Sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाकी आज तुम्हाला बघितलं असेल मागच्या ब्लॉगमध्ये गावाला आलो आहे, आता साखरपुड्याला जातो आहे. आज दिवसाचा साखरपुडा आहे मस्तपैकी आणि आपल्या निक्या काका पण भेटल्या मस्तपैकी. काय बोलशील मग?
मस्तपैकी तिकडं साखरपुड्या जाणार, ताट होऊन येणार, मस्तपैकी फुल एन्जॉय करणार साखरपुड्या.
मित्रांनो, तुम्ही हा व्लॉग एंडपर्यंत नक्कीच बघा, खूप चांगला ब्लॉग आहे आजचा. आता असेच ब्लॉग चांगले भेटत जाणार मस्तपैकी गावाला. मित्रांनो, आता वरती आलो आहे, आता बघूया गाडी काय अजून आली नाही साखरपुड्याची, बघू आता.
A few minutes later.
मित्रांनो, आता आलो आहे पांगारीत जेतेच साखरपुड्याला. बाकी आपला छोटू आहे इथे पार्थ. काय रे पार्थ, बघतो की नाही व्हिडिओ?
बघतो.
कशा असतात?
मस्त असतात.
Yathā hi dhamme kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Ghanasārapaṃ dīpenaṃ dīpena tamadhaṃsinaṃ. Tilokadīpaṃ sambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinaṃ. Sugandhināhaṃ gandhenaṃ pūjayāmi tathāgataṃ. Buddhaṃ dhammaṃ ca saṅghaṃ sugatattanubhavaṃ. Dhāto dhātugabhe laṅkāya jambudīpe tidaso. Sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te.
यानंतर त्यानंतर या ठिकाणी वर वधूंना आपल्या प्रेमाचं प्रतीक म्हणून सुवर्णमुद्रा अर्पण करत आहेत. त्यानंतर
मित्रांनो, साखरपुडा संपलेला आहे अशा प्रकारे पूर्णपणे आणि खूप मस्त वाटतंय. गरमीसुद्धा वाढलेली आहे. मित्रांनो, आता जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. भूकसुद्धा खूप लागलेली आहे. आता जेवतो मस्तपैकी. सकाळी पण केवढा नाश्ता केला नाही, भाकरी आणि चटणी खाल्लेली, बाकी चाय वगैरे प्यायलो थोडीशी बस. मित्रांनो, आता प्लेट वगैरे वाढत आहेत, पाहू शकता एकदम फुल. तर जेवण वगैरे जेवतो मस्तपैकी. मित्रांनो, आता मस्तपैकी जेवण वगैरे झालं आहे, खूप चांगलं वाटतंय. बाकी आता जातोय, गाडीसुद्धा आलेली आहे. मित्रांनो, आता टेम्पोत बसलोय. बाकी हा पार्थ आहे.
आणि आता टेम्पोतून जातोय, पाहू शकता एकदम मस्त वाटणार आहे. एका काका पण आहे, बाबू एक राहिलाय, बाबूला पण न्या लगेच, बाबू पण राहिलाय. मित्रांनो आता गाडी सुद्धा निघालेली आहे, आता जाऊया मस्तपैकी.
मुली वडील का?
चला मग बाय बाय, भेटूया आता डायरेक्ट. आता विचार चाललाय दापोली जायचा, बघूया. मित्रांनो आता स्टॉपवर आलोय, बाकी लोकांनी इथेच सोडलं दादाने आपल्या. बाकी आता दापोलीत जातोय, भाऊचं काय शर्ट वगैरे आणायचे. आणि सकाळपासून अशी सर्दी झाली काय समजत नाही, शिंकावर शिंका येत आहेत. बघूया आता ST पण अजून आली नाही, बघू STनेच जाऊ शक्यतो, जे भेटेल त्याच्यानेच जाऊया, बघूया आता. मित्रांनो फायनली दापोलीत आलोय आपण. त्या बाबांनी सोडलं, खूप मस्त वाटलं. ST लोक एक लोक पाठवून येतात, तर तोपर्यंत ते बोलले की स्टँडच्या इथे उभे राहा. मृणाल पण आहे, विनाकारण मृणाल आलाय, म्हणजे काहीच म्हणजे त्याचं काहीच काम नाही तरी पण आलाय. कशासाठी आलायस तू, म्हणजे तू सांग, तूच सांग आता.
एन्जॉय करायसाठी.
म्हणजे विनाकारण फिरतोय हा, म्हणजे ह्याला काय माहितीच नाही. मला बाबा घ्यायचं आहे जरा सामान म्हणून मी आलोय. मित्रांनो आता आतमध्ये मार्केटमध्ये आलो आणि काका पण आलाय सोबत, त्याला शर्ट घ्यायचा आहे. बघूया आता कुठला शर्ट घ्यायचा आहे. एका दुकानात गेलेलो पण तिथे काय काकाला आवडला नाही. बघूया आता, एक आपला ओळखीचा आहे, काकाच्या ओळखीचं, तिथेच जातोय. मृणाल भाई एकदम उगाचचा तिथे आलाय. ह्या मृणालच्या चेहऱ्यावरती तुम्ही मित्रांनो जाऊ नका, खूप बेशरम आहे तो. मित्रांनो आता सामान वगैरे मस्तपैकी घेतलं आहे. आता बेल्ट वगैरे मस्त, आता काका होल मारायला गेला बेल्टला, तो जरा विसरलेला. बाकी एक जीन्स घेतले आणि एक शर्ट घेतला आहे. बाकी आता बघू, जरा भूक लागली, काहीतरी खायचं बोलतो आता काकाला, खूप भूक लागली. काय तुला भूक लागली की नाही?
मग
बाकी आता सर्दी पण खूप झाली, आता बघू, आता गोळी घ्यायचा विचार चाललाय, बघू आता. आता गोळी नाही घेतली मग उगाच ताप वगैरे येण्याची लक्षणं दिसत आहेत, म्हणून गोळी घेतो सरळ.
की बघूया आता. बोलायला जमत नाही एकदम, नाक असं आतमधल्या आतमध्ये काय होते काय माहिती, बघू आता. काकाने तर घेतलाय मस्तपैकी समोसा, आपला मृणालने पण घेतलाय. मृणाल तर एकदम मेकअप करून आलाय फुल. तो दापोली जाताना मेकअप. आपली कचोरी पण आली मस्तपैकी. हा, आता चटणी आतमध्ये आहे वाटतं, बघूया आता मस्तपैकी. चला मग मित्रांनो, डायरेक्ट खाऊनच भेटतो, भूक खूपच लागलेली आहे. मित्रांनो आता मच्छी घ्यायला आलोय, बघूया आता काय मच्छी आहे. तुम्ही कोलबी सुद्धा लॉबस्टर बघू शकता. आणि मित्रांनो तुम्ही बांगडे सुद्धा पाहू शकता, फ्रेश आहेत एकदम. आणि इथे कोलबी सुद्धा पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणात आहे, एकदम जाडी साईज. पापलेट सुद्धा आहेत. बांगडे तर साईज तुम्ही बघायलाच, एकदम खतरनाक साईज आहे. मित्रांनो हा बगळा पाहू शकता, कसा बघतो, एकदम चालाक प्राणी आहे हा. बाकी आता बांगडे घेतले 100 मस्त पैकी, 8-9 पीस भेटले चांगले मस्त पैकी. आता बघूया, आत्याचा फोन आलेला किंवा स्टँडवरती ST लागले, खेड ST. बघूया आता लवकर पोचलो तर भेटेल. काय म्हणाल, काय वाटतं तुला, भेटेल काय?
भेटेल, भेटली तर भेटू शकते का आता.
बघूया बघूया आता भेटते की नाही.
नाही भेटली तर मग बघायच नको. 6 शिवाय ST नाही, मग 6-7 वाजतील.
आपण रिक्षाने जाऊ मग. मित्रांनो बस आलेली आहे आपली आणि स्लीपर आहे, परत एकदा दाखवतो शकता. ही वाली बस आहे मस्तपैकी स्लीपर. आता बघूया जागा भेटते की नाही बसायला, नाही तर उभं राहूनच जायला लागेल. बघूया आता. चला मग डायरेक्ट गाडीच्या आतमध्येच भेटतो. गर्दी खूप होणार आहे असं वाटतंय, बघूया आता. आपला पोपट झालेला आहे, स्लीपर बस नाही आहे ती, म्हणजे हाय स्लीपर बस, फक्त ती आता नाही जाणार आहे खेडला एवढ्याच आता. बाकी अजून एक आली आहे, दाखवतो. ही पाहू शकता, ही एक आले, बघूया आता खेड गाडीच आले. ही लागेल लागेल आता मस्तपैकी जाऊ डायरेक्ट आतमध्येच भेटूया. चला मग. फायनली मित्रांनो स्टॉपवरती आलेलो आहे आणि बसमध्ये एवढी भगदड होती, मोबाईल काढायला पण चान्स भेटत नव्हता. काय बोलू तुम्हाला, तरी पण प्रयत्न करत होतो, तरी पण रेकॉर्डिंग काढायला भेटली नाही. आता बघू, दुकानात पोचलोय, बघूया आता वर जाऊन. हळदीला पण जायचं आहे बहुतेक, पलीकडे हळद आहे. आज साखरपुडा झाला, परत हळद आहे उद्या, उद्या हळद आहे, आज पण हळद आहे, आज पण बघू पलीकडे जायचं आहे. बघू आता काकाला विचारून जाऊया मस्तपैकी, काका पण येणार आहे, बघूया आता. मित्रांनो आता घरी आलोय मस्तपैकी, बाकी खूप सर्दीसारखं वाटतंय. बाकी आजचा ब्लॉग आहे इथेच एंड करूया. बाकी मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो भेटूया का परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.